विशेष असा हा धर्मध्वजारोहणाचा सोहळा संपन्न होईल. आणि रामललाचं दर्शन तुम्ही सुद्धा पुढारी न्यूजच्या माध्यमातून घेऊ शकता. अयोध्येतलं बालरूपातली मूर्ती आहे प्रभू श्रीरामांची. अत्यंत देखणं रूप आज फुलांच्या सजावटीनं आणि सगळ्या आभूषणांनी आणखी सुंदर दिसतंय. आणि पुढारी न्यूजच्या माध्यमातून तुम्ही सुद्धा रामललाचं दर्शन आजच्या दिवशी घेऊ शकताय. पुन्हा एकदा दृश्य पंतप्रधानांच्या ताफ्याची. अयोध्येमध्ये राम मंदिरावर धर्मध्वजारोहण सोहळा संपन्न होतोय आणि त्यासाठी लाखो भक्तगण आलेले आहेत. त्याचबरोबर ज्यांच्या उपस्थितीमध्ये, ज्यांच्या हस्ते हा सोहळा पार पडणार आहे ते पंतप्रधान मोदी सुद्धा आता या ठिकाणी आलेले आहेत. आपण बघतोय थोड्याच वेळात rammandir परिसरामध्ये मोदी पोहोचतील आणि दुपारी बारा वाजता हा धर्मध्वजारोहण सोहळा संपन्न होणार आहे. रेशमी कापडापासून तयार करण्यात आलेला भगव्या रंगाचा ध्वज आहे जो शिखरावर विराजमान होईल.
पूर्णता का वह पर्व आ गया है जो पांच सदियों के पश्चात और उसके बाद भी हमारे सामने देखते देखते हमारा जो अब इन वर्षों में प्रयास चला है उसकी पूर्णता की ओर हम जा रहे हैं. सभी तैयारियां पूर्ण हो रही है, हो गई है और माननीय मुख्यमंत्री महोदय ने कल आकर के संपूर्ण व्यवस्था को देख लिया है. हमारे श्रद्धेय सरसंघ चालक जी कल आकर के और संपूर्ण व्यवस्था को देख करके बड़े संतुष्ट हुए हैं.
थोड्याच वेळात मोदी rammandir परिसरामध्ये पोहोचतील आणि त्या ठिकाणी इतरही सगळ्या मंदिरांमध्ये मोदी जाणार आहेत, तिथेही दर्शन घेणार आहेत आणि मग प्रत्यक्ष राम मंदिराच्या गर्भगृहात सुद्धा मोदी प्रार्थना करणार आहेत. धर्मध्वजारोहण सोहळा आज अयोध्येमध्ये संपन्न होतोय. भगव्या रंगाचा भव्य दिव्य असा ध्वज हा मंदिराच्या कळसावर विराजमान होईल, डौलात फडकेल आणि हा सगळा सोहळा पंतप्रधानांच्या हस्ते पार पडणार आहे. सरसंघचालक मोहन भागवत सुद्धा या विशेष सोहळ्यासाठी उपस्थित असतील आणि इतरही आठ हजार विशेष मान्यवर निमंत्रित आहेत. रेशमी कापडापासून तयार केलेला धर्मध्वज आहे. भगव्या रंगाचा हा ध्वज या मंदिराच्या कळसावर आता डौलात फडकताना दिसेल.
अकरा फूट लांब आणि बावीस फूट रुंद असा हा धर्मध्वज आहे. या धर्मध्वजामध्ये मध्यभागी सूर्य, ओंकाराचं चिन्ह आणि बाजूला कोविदार वृक्ष आहे. हे सुद्धा या ध्वजाचं वैशिष्ट्य आहे. तीस फूट उंचीचा खांब आहे या धर्मध्वजामध्ये आणि मंदिराच्या एकशे एकसष्ट फूट उंच शिखरावर तो फडकवला जाईल. मुख्य म्हणजे इतक्या उंचीवर हा ध्वज फडकवला जाणार आहे, त्यामुळे विशेष अशा कापडाचा याच्यामध्ये वापर केला गेलेला आहे. पॅराशूट फॅब्रिकचा वापर या ध्वजाच्या निर्मितीसाठी करण्यात आलेला आहे. चार ते पाच कामगारांनी मिळून या ध्वजाची निर्मिती केली आहे.
सर, आपने मूर्तियों को डिजाइन किया है, कितनी मूर्तियां हैं, क्या विशेषताएं हैं, जरा उनके बारे में बताइए, क्योंकि आज का दिन बहुत महत्वपूर्ण है।
हाँ <laughs> ये तो विशेषता ही विशेषता है। जब भगवान प्राकट्य होते हैं तो विशेषता ही होती है और वो अति विशेषता होती है जिसका शब्द से बयान नहीं कर सकते। लेकिन जो मूर्ति बनाई है, और ये भी एक बहुत बड़ी बात है कि हमारे जीवन में कभी ऐसा नहीं हुआ था कि एक ही एक ही शिला में, एक ही पत्थर के अंदर राम जी तो जो स्काई कलर के पत्थर का स्वरूप आया है और आ, सीता जी का गौर वर्ण का आया है, ये अद्भुत चमत्कार है। लेकिन जब भगवान प्राकट्य होते हैं तो ये चमत्कार होते रहते हैं। और भगवान का आज ध्वजा एक तरह से रोहण या ध्वजा लहराएगा तो वो वो ऐसे लहराएगा, वो उमंग जो है ऐसी है कि आप पूरे हिंदुस्तान को ऊर्जा देने वाली है, पूरे भारत को एक शक्तिशाली बनाने के लिए ये ध्वजा है। और ये ऐसी ध्वजा, और ये मैं वादा करता हूँ क्योंकि मैं भगवान का बहुत कार्य करता हूँ और मैं करीब रहता हूँ, और ये आवाज़ जो आ रही है, ये आत्मा जो परमात्मा है उसी की आवाज़ आ रही है, मैं कुछ नहीं बोल रहा। हनुमान जी महाराज जी मेरे आराध्य देव हैं, ये वो वो बुला रहे हैं। मुझे तो ये भी पता नहीं था क्या बोलना आता है, क्योंकि मैं तो कभी बोला ही नहीं, मेरे जीवन में ये ज्ञान आता ही नहीं है। लेकिन ये है कि आपको सच्ची बताता हूँ, पूरे हिंदुस्तान के लोगों में एक ऐसी ऊर्जा आएगी और विदेश में भी हमारे हिंदुस्तानी रहते हैं, उनमें भी ये ऊर्जा आएगी, क्योंकि वो भारत देश है, ये ज़मीन है, ये ज़मीन देवों की ज़मीन है। और ये देवों की ज़मीन इसीलिए है कि यहाँ पर जो भी धरती से पैदा अगर होती है तो वो ऐसा होती है कि जैसे वो आ, आ, जैसे जैसे औषधि हो, होती है, है ना। और जब अगर वायु भी चलती है तो पेड़ों से टकरा के चलती है तो ऑक्सीजन बन के निकलती है। हमारे यहाँ तुलसा जी है, पीपल है, बड़ है, और भी ऐसे देश है जो चौबीस घंटे ऑक्सीजन देता, पूरी दुनिया में नहीं है, क्योंकि ये देवभूमि है। ऐसी अगर हमारा यहाँ का गंगा जल है तो वह ऐसा है क्या अल्कलाइन आयोनाइजर वाटर है, जिससे कि जापान में स्टडी हुई थी कि ये जल क्या है, हैं? तो तो वो जब से अल्कलाइन आइनोजर वाटर नाम दिया गया है, क्योंकि वहाँ पर सालों साल, सौ साल तक अगर आप जल रखेंगे तो कीड़े नहीं पड़ते। इसलिए देवभूमि है। यहाँ की भूमि में अगर कोई भी फल हो, फूल हो, कोई सा भी पत्तियाँ हो, कोई भी हो, अगर उसका कलर भी अलग होता है और उसका आ, ये समझो कि खुशबू भी अलग होती है और उसका प्राकृतिक इलाज भी अलग अलग होता है। ये ऐसा तो मैं बोल रहा हूँ या मैं नहीं बोल रहा हूँ, ये हिंदुस्तान के जो आराध्य अयोध्या में बैठे हैं राम जी के भक्त हनुमान जी, ये आत्मा से निकल के बोल रहे हैं। मुझे तो ये भी पता नहीं कि आप क्या पूछेंगे और क्या लेंगे, लेकिन ये अवतार जो हनुमान जी का हुआ है और तीस मूर्तियां यहाँ हमारे द्वारा बनाई गई हैं, जिसमें।
पुन्हा एकदा ही दृश्य आपण बघतोय. पंतप्रधान narendramodi हे आता अयोध्येमध्ये आलेले आहेत आणि अगदी थोड्याच वेळात rammandir परिसरामध्ये सुद्धा ते पोहोचतील. अयोध्येतल्या रस्त्यांवरून आता ते पुढे मार्गस्थ होतात. त्यांचा गाड्यांचा हा सगळा ताफा आहे. असंख्य भक्तजन इथे जमलेले आहेत, कारण प्रत्यक्ष अयोध्येमध्ये राम मंदिरावर जे धर्मध्वज फडकावला जाणार आहे, ज्या ध्वजाचं रोहण होणार आहे, ते पाहण्यासाठी, ते अनुभवण्यासाठी हे सगळेजण इथे जमलेत. पंतप्रधानांचं सुद्धा ते स्वागत करतायत. थोड्याच वेळात modi rammandir परिसरामध्ये पोहोचतील आणि त्यानंतर प्रत्यक्ष त्यांच्या हस्ते या सोहळ्याची सुरुवात केली जाईल. फक्त अयोध्येतच नाही तर संपूर्ण देशभरात आज या निमित्तानं एक वेगळा उत्साह पाहायला मिळतोय. राम मंदिरावरील धर्मध्वजारोहण सोहळ्याची ही सगळी उत्सुकता आहे. पंतप्रधानांच्या हस्ते मुख्य मंदिरावर हा ध्वजारोहण सोहळा होणार आहे आणि त्यासाठी आता modi अयोध्येमध्ये आलेले आहेत. पंतप्रधानांसोबतच सरसंघचालक आणि त्यांच्यासोबत इतर आठ हजार विशेष निमंत्रित या सोहळ्यासाठी उपस्थित असणार आहेत. यापूर्वी रामललाची ज्यावेळेला प्राणप्रतिष्ठा झाली तेव्हा सुद्धा अयोध्येत अशा पद्धतीनं मोठा भव्य दिव्य असा सोहळा करण्यात आलेला होता. असंख्य जण त्यासाठी उपस्थित होते. हेलिकॉप्टरनं पुष्पवृष्टी झालेली होती आणि आता धर्मध्वज रोहण सोहळा या ठिकाणी होतोय आणि त्यासाठी modi अयोध्येमध्ये पोहोचलेले आहेत. हा रोड शो अयोध्येमध्ये मोदींचा पाहायला मिळतोय. फुलांचा वर्षाव करत अयोध्येतले नागरिक आणि संपूर्ण देशभरातून अयोध्येमध्ये आलेले रामभक्त सुद्धा मोदींचं स्वागत करतायत. थोड्याच वेळात प्रत्यक्ष rammandir परिसरामध्ये modi पोहोचतील आणि मग या सोहळ्याची सुरुवात होईल.
ध्वजाची वैशिष्ट्य आपण बघतोय. पॅराशूट फॅब्रिक पासून हा ध्वज बनवला गेलाय. या ध्वजावर सूर्य, ओम आणि कोविदार वृक्षाची चिन्ह आहेत, जे समृद्धीचं प्रतीक मानलं जातात. मंदिराच्या एकशे एकसष्ट फूट उंच शिखरावर बेचाळीस फूट स्तंभ उभारला गेलेला आहे. या स्तंभावर बावीस फूट लांब आणि अकरा फूट रुंदीचा हा भगवा ध्वज आपल्याला डौलात आणि दिमाखात फडकताना दिसणार आहे. ध्वजात तीन थरांचा रेशमी साटणचा वापर करण्यात आलाय. चार ते पाच कामगारांनी मिळून या ध्वजाची निर्मिती केलेली आहे.